मुंबईच्या आझाद मैदानावर आज मातंग समाजाचा एक मोठा जन आक्रोश मोर्चा निघताना पाहायला मिळतोय आणि साधारणपणे 12 वाजता या मोर्चाला सुरुवात होईल आणि सर्वपक्षीय नेते या मोर्चाला सहभागी राहणार आहेत. मागील अनेक वर्षांपासून मातंग समाजाच्या बांधवांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण झालेल्या नाहीत आणि त्यामुळेच हा जन आक्रोश मोर्चा, जन आक्रोश आंदोलन त्यांना काढावं लागतं असं त्यांचं म्हणणं आहे. मुळात अनुसूचित जे जमातीमध्ये उपवर्गीकरण करावं ही त्यांची मुख्य मागणी आहे, जेणेकरून आरक्षणाचा खऱ्या अर्थाने लाभ घेता येईल. आपल्यासोबत काही आंदोलनकर्ते आहेत. मी जसं म्हटलं की अनुसूचित जातीचं उपवर्गीकरण करावं, काय नेमक्या मागण्या आहेत आणि किती दिवसांपासून हे प्रलंबित आहे?
साहेब, अनेक वर्षापासून या ठिकाणी सकल मातंग समाजाची मागणी आहे. या ठिकाणी अनुसूचित जातीचं अबकड नुसार वर्गीकरण, लोकसंख्येच्या आधारे अबकड नुसार वर्गीकरण करण्यात यावं आणि मातंग समाजाला त्या माध्यमातून न्याय देण्यात यावा. कारण बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी आमचे अनेक नेते या ठिकाणी लढा देत आहे, परंतु आजपर्यंत कुठल्याही शासनाने याची दखल घेतलेली नाही. आज या ठिकाणी सुप्रीम माननीय सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश आहेत राज्य सरकारला की आपण आपल्या स्तरावर अनुसूचित जातीचं अबकड नुसार वर्गीकरण करावं, परंतु त्याकडेही राज्य सरकार दुर्लक्ष करत आहे.
पण सरकारमधले काही नेते सुद्धा, सर्व पक्षी नेते सुद्धा तुमच्या आंदोलनात येणार आहे असं तुम्ही म्हणताय?
मातंग समाजाचे सर्व पक्ष, सर्व संघटना ह्या काम करणारे आरक्षणाच्या बाऱ्यामध्ये अखिल भारतीय मातंग संघ याच्या अगोदर काम करत होते आणि त्याचे नेते होते बाबासाहेब गोखले. त्यांना ह्या आरक्षण मागून अनेक वर्षापासून त्यांची अवधी गेली आणि इथंच ह्याच हमखास मैदानावर दर महिन्याला 8 दिवसाला 15 दिवसाला अनेक वर्षापासून त्यांना आंदोलन छेडले आणि उपोषण केले, पण ह्या सरकारला जाग नाही आली. आणि जे जे वेळेस
किती जण साधारणपणे येणार आहेत आणि कोणकोणते नेते इथे उपस्थित राहणार आहेत मातंग समाज?
इथं सर्व पक्षीय, सर्व सामाजिक संघटनेचे सर्व नेते मंडळी राहणार आहेत. यामध्ये आमच्यात मोजके काही नाव सांगतो मी तुम्हाला. यामध्ये विधान परिषदेचे आमदार अमितजी गोरखे साहेब असन, ABS Krantipur सामाजिक संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नातू आदरणीय सचिनभाऊ साठे असतील.
राज्यभरातून सगळे पदाधिकारी पण तुमचे येणार आहेत?
सर्व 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 विष्णू
कसबे असेल.
त्यामुळे आपण बघतोय की मोठ्या संख्येने इथे हे सर्व जमायला सुरुवात झालेली आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आरक्षणाची जी मागणी आहे ज्यामध्ये अनुसूचित जातीचं उपवर्गीकरण करून योग्य ते आरक्षण या समाजाला मिळावं त्यासाठीच हे जन आक्रोश आंदोलन केलं जात आहे. कॅमेरामॅन विनय राजभर, समी वेदांत नेब, एबीपी माझा, मुंबई.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.